नमस्कार, मी अभिजित करंडे, Mumbai Tak मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. वर्ष असेल दोन हजार सहा सातचं, लातूरच्या जिल्हा परिषद कार्यालयामध्ये एक मुलगी आपल्या कामासाठी गेलेली होती, एक तरुणी आपल्या कामासाठी गेलेली होती. मात्र तिथं एका अधिकाऱ्यानं तिच्याशी गैरवर्तन केल्याची बातमी वाऱ्यासारखी पसरली. त्या मुलीला कळत नव्हतं की आपण आता मदतीसाठी कोणाकडे जायचं, कारण अधिकारी मोठा होता, त्याच्या विरोधामध्ये कंप्लेंट कुठे करायची, आपलं कोणी ऐकून घेईल का नाही, याबद्दल तिच्या मनामध्ये प्रचंड साशंकता होती. आणि त्याच वेळेस तिला कोणीतरी सांगितलं की तू अशा एका तरुणाकडे जा की जो तरुण महाराष्ट्रातल्या कुठल्याही अधिकाऱ्यालाच नव्हे तर कुठल्याही नेत्याला घाबरत नाही, त्याच्या डोळ्यात डोळे घालून बघण्याची क्षमता आहे. अर्थात ती तरुणी गेली, त्या तरुणीनं आपल्यावरती बेतलेली कहाणी जी आहे ती त्या झुंजार तरुणाला सांगितली आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी हा तरुण आपल्या कार्यकर्त्यांसकट लातूरच्या झेडपी कार्यालयात गेला आणि तिथे त्या अधिकाऱ्याच्या केबिनमध्ये आतमध्ये चक्क त्या अधिकाऱ्याची त्याने धुलाई केली. अर्थात ही बातमी वाऱ्यासारखी राज्यभर पसरली. त्याचं कारण असं होतं की त्यावेळेला राज्याचे मुख्यमंत्री होते लातूरचेच विलासराव देशमुख, ज्याला मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यात अशा पद्धतीनं अधिकाऱ्याची धुलाई होते, तीही त्याच्या केबिनमध्येच. त्यामुळं राज्याची मोठी बेअब्रू होईल, मुख्यमंत्र्यांसमोर एक मोठं आव्हान उभं राहील, अशा पद्धतीच्या बातम्या येऊ लागल्या. पण तरीही या प्रकरणानंतर विलासरावांनी अत्यंत शांतपणे हे प्रकरण हाताळलं. अर्थात तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा तरुण नेमका आहे तरी कोण की ज्याबद्दल तुम्ही या सेंटर पॉईंटच्या कार्यक्रमामध्ये बोलताय, तर त्या तरुणाचं नाव आहे अण्णासाहेब जावळे पाटील, अर्थात अखिल भारतीय Chhava संघटनेचे संस्थापक, ज्यांना लोक क्रांतीसूर्य, मराठ्यांचा क्रांतीसूर्य म्हणायचे. आता तुम्ही म्हणाल की हे सगळं प्रकरण काय आहे, तुम्ही अण्णासाहेब जावळे पाटलांची कहाणी इथं का सांगताय आणि त्याचा आजच्या गोष्टीशी काय संबंध आहे, तर तेच आपल्याला या व्हिडिओमध्ये उलगडून मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. नमस्कार. तर मुद्दा असा आहे की एक दोन हजारच्या आसपासचा काळ होता आणि या काळामध्ये खरं तर मराठा समाजाचा रोष जो आहे तो रस्त्यावर बघायला मिळायला सुरुवात झाली होती. त्याचं कारण होतं की मराठा समाजातल्या तरुणांच्या समस्या ज्या आहेत त्या दिवसेंदिवस वाढत चालल्या होत्या. बेरोजगारी असेल किंवा शिक्षणामध्ये त्यांना संधी न मिळणं असेल किंवा पैसा नसल्यामुळं शिक्षण न घेता येणं असेल, अशा प्रकारच्या विविध समस्या तरुणांना त्याला सामोरं जावं लागत होतं. आणि या सगळ्या समस्यांवरती उत्तर शोधण्यासाठी अनेक धुरीण जे आहेत ते प्रयत्न करत होते.
पण गावखेड्यातून येणाऱ्या, शहरामध्ये येणाऱ्या तरुणांच्या वेगळ्याही समस्या असायच्या, मग त्या कोण सोडवणार? तर त्यासाठीचं एक नाव होतं आणि तेही लातूरमधलं. तर त्या माणसाचं नाव होतं अण्णासाहेब जावळे पाटील. अवघे वीस एकवीस वय असेल, त्यांनी आपली संस्था किंवा संघटना चालू केली होती आणि त्या माध्यमातून ते मुलांचे प्रश्न सोडवत होते, विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवत होते, तरुणांचे प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न करत होते. अर्थात संघटना आक्रमक होती, कारण संघटना जशास तसं उत्तर कसं द्यायचं हे त्या संघटनेला ठाऊक होतं. पण मुख्यतः त्यांच्या लक्षात असं आलं की सर्व समाजाच्या सं समस्या तर आपण मांडतोच आहोत, पण मराठा समाजाच्या समस्या ज्या आहेत त्या आणखीच गंभीर होऊ लागल्या आहेत. त्याचं कारण काय आहे तर शेतीतलं उत्पन्न घटू लागलेलं आहे. शेतीवरचं अवलंबित्व जे आहे ते अवलंबित्व असणारे लोक जास्त आहेत, पण त्यातलं उत्पन्न कमी आहे. नोकरीच्या संधी हळूहळू कमी होऊ लागलेल्या आहेत आणि आरक्षणामुळं खरं तर ज्या काही विशेष ठिकाणी आपल्याला संधी मिळायला हवी मराठा तरुणांना, ती आपल्याला मिळत नाहीये, अशी भावना निर्माण झाली होती. आणि त्यामुळं या सगळ्या विद्यार्थ्यांच्या प्रश्नांना मांडणाऱ्या तरुणानं थेट आरक्षणाची चळवळ चालू केली. आता ही आरक्षणाची चळवळ जी होती ती मला असं वाटतं की महाराष्ट्रातली पहिली ही संघटना होती की ज्या संघटनेनं थेटपणे आरक्षणाची मागणी केलेली होती आणि आरक्षणाची मागणी करत त्यांनी खरं तर अख्ख्या व्यवस्थेवरती प्रश्नचिन्ह निर्माण केलेलं होतं. त्यांनी असे प्रश्न मांडायला सुरुवात केली की आमच्या विद्यार्थ्याला, म्हणजे मराठा समाजातल्या विद्यार्थ्याला नव्वद टक्के मार्क्स आहेत, गुण आहेत, तरीसुद्धा तिथे त्याला संधी न मिळता शिक्षणामध्ये साठ सत्तर टक्के असलेल्या विद्यार्थ्याला संधी मिळते, हा एक प्रकारचा अन्याय नाही का? आणि मग त्याचं कुठलंही उत्तर, त्याचं कुठलंही ठोस उत्तर राज्यकर्त्यांना देता येत नव्हतं आणि त्यामुळं अण्णासाहेब जावळे पाटील यांची लोकप्रियता जी आहे ती वाढत चाललेली होती. राज्यभरातल्या तालुक्या तालुक्यामध्ये अखिल भारतीय Chhava संघटनेच्या शाखा निघत होत्या, तरुण त्यांना जॉईन करत होते, तरुण त्यांची भाषा बोलत होते, तरुण आपल्या अन्यायाविरोधात उठून उभे राहत होते. इतकंच नव्हे तर अण्णासाहेब जावळे पाटील हे आरक्षण यात्रा दिंडी काढत होते. म्हणजे नाशिकवरून मुंबईला आलेली आरक्षण दिंडी असेल किंवा संभाजीनगरवरून निघाली आरक्षण दिंडी असेल किंवा मराठा आरक्षण हक्क परिषद असेल, या सगळ्या परिषदांच्या माध्यमातून ते मराठा समाजाचे प्रश्न ठोसपणे मांडताना आपल्याला दिसत होते. अर्थात त्यामुळं राज्यकर्ते सुद्धा एका प्रकारे दहशतीत होते. त्यामुळं कुणीही Chhava संघटनेला चॅलेंज करण्याचा प्रयत्न सुद्धा या सगळ्या काळामध्ये केला नाही. अर्थात या सगळ्या आरक्षणाचे प्रश्न ज्याला अण्णासाहेब जावळे मांडत होते त्याला त्यांचं वय किती होतं? तर अण्णासाहेब जावळे पाटील यांचं वय होतं अवघ्या एकवीस बावीस वय होतं जेव्हा त्यांनी सुरुवात केली संघटनेची. आणि त्यानंतर आपण बघितलं की उंची किती, तर उंची पाच साडेपाच फूट उंची, किडकिडीत शरीरयष्टी, चेहऱ्यावरती तेज, मात्र दाढी वाढलेली आणि अशा पद्धतीचा एक तरुण ज्यावेळेला व्यासपीठावरती उभा राहतो त्यावेळेला त्याच्याकडून अपेक्षा कोणाच्या, तर तरुणांच्या, त्याही किती लाखो तरुणांच्या, आणि तो तरुण लाखोच्या समुदायाला मंत्रमुग्ध करतो. हे चित्र खरं तर इतिहासामध्ये फारसं कोणी बघितलेलं नव्हतं.
अर्थात त्यावेळेला लोकांना जी सवय होती ती बाळासाहेब ठाकरे यांच्या सभांना होणाऱ्या गर्दीची, पण त्यानंतर अशा प्रकारच्या सभा केवळ अण्णासाहेब जावळे पाटील यांच्या महाराष्ट्रभर व्हायच्या. सातारा असेल, मुंबई असेल, संभाजीनगर असेल, या ठिकाणी झालेल्या शिक्षण हक्क परिषदा, मराठा शिक्षण हक्क परिषदा असतील किंवा त्यांच्या आरक्षण दिंड्या असतील, त्याला लाखोंची गर्दी होत होती. अर्थात हे सगळं बघितल्यानंतर राज्यकर्त्यांनीही त्याचा उत्तमपणे फायदा घ्यायला सुरुवात केली. राज्यकर्त्यांनी त्यांच्याशी सलोख्याचे संबंध ठेवले आणि त्यामुळं Chhava संघटना म्हटलं की लोक जरा जपून वाप वा जपून बोलायचे, जपून वागायचे. Chhava संघटनेच्या नादाला कोणी लागत नव्हतं. आता मुद्दा इथं आहे की काल ज्या पद्धतीनं Chhava संघटनेच्या प्रदेशाध्यक्ष राजेंद्र घाडगेंवरती राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष Sunil Tatkare यांच्या उपस्थितीमध्ये तिथे हल्ला झाला. तो हल्ला प्रदेशाध्यक्ष युवकचे प्रदेशाध्यक्ष Suraj Chavan आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केला. तो हल्ला झाल्यानंतर महाराष्ट्रातलं राजकीय वातावरण जे आहे ते ढवळून निघालं. लातूर असेल, निलंगा असेल, अहमदपूर असेल, देवणी असेल, या सगळ्या भागातून, चाकूर असेल, या सगळ्या भागातून ब्रिगेडचे कार्यकर्ते, छावाचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणामध्ये गाड्या भरून थेट लातूरमध्ये दाखल झाले. राजेंद्र घाडगे यांची चौकशी करायला लागले आणि या सगळ्यानंतर एका प्रकारचं वातावरण तयार झालं की राज्यकर्त्यांना प्रश्न विचारलेले आवडत नाहीत का, राज्यकर्ते हे आता आम्हाला जुमानत नाहीत का, राज्यकर्त्यांना आता आम्ही नकोसे झालोय का. आणि त्यामुळं सकाळपासून हे वातावरण तापायला लागलं. धाराशिव असेल किंवा बीड असेल, जालना असेल, इथं पडसाद उमटू लागल्यानंतर अजित पवारांना याची तीव्र जाणीव झाली की हे प्रकरण जितकं साधं सोपं दिसतंय तितकं साधं सोपं नाहीये. छावाला चॅलेंज केल्याचा, छावाच्या कार्यकर्त्याला पदाधिकाऱ्याला मारल्याचा किंवा त्याच्यावर हल्ला केल्याचे पडसाद उमटू लागल्यानंतर त्याचे राजकीय परिणाम भोगावे लागू शकतात याची जाणीव झाल्या झाल्या त्यांनी Suraj Chavan यांना पदावरून बाजूला केलं. ते युवक काँग्रेस युवक राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष होते. मुद्दा असा आहे, पण छावाच्या नेत्यांची मागणी काय होती, तर छावाच्या नेत्यांची अत्यंत साधी सोपी मागणी होती की रमी खेळणारे माणिकराव कोकाटेंसारखे नेते जे आहेत ते मंत्रिमंडळामध्ये ठेवू नका. ही मागणी काही आजची आहे का? ज्या वेळेला कृषीमंत्री माणिकराव कोकाटे कृषी खात्याला ओसाडगावची पाटीलकी म्हणाले होते तेव्हापासून ही मागणी लावून धरलेली आहे लोकांनी. त्यानंतर माणिकराव कोकाटे काय म्हणाले की शेतकरी कर्जमाफीची वाट बघतो आणि ते पुढे काय करतो तर पुढे तो पैसा तो मुलांच्या मुलींच्या लग्नामध्ये उत्सवावरती खर्च करतो. पुढे काय म्हणाले, ज्यावेळेला अवकाळी पावसानं नुकसान केलं त्यावेळेला त्यांना सांगितलं की अरे पंचनामे करा, तुम्ही आदेश द्या. त्यावेळेला ते म्हणाले की आता काय ढेकळाचे पंचनामे करू का? मुद्दा असा आहे की माणिकराव कोकाटे यांना कृषी खात्यामध्ये कुठलाही इंटरेस्ट नाही आहे आणि त्यामुळेच ते सदनामध्ये रमी खेळत असतानाचे व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्याच्यावरती आक्षेप घेतल्यानंतर खरं तर अजित पवारांनी त्यांच्यावरती कारवाई करणं बंधनकारक होतं, मात्र तसं झालं नाही. अजित पवारांनी त्यांच्यावर कारवाई केली नाही आणि म्हणून ते निवेदन देण्यासाठी खरं तर छावाचे कार्यकर्ते गेलेले होते. छावाच्या कार्यकर्त्यांनी निवेदन दिलं. निवेदन दिल्यानंतर पत्त्याचा एक कॅट होता, तो कॅट तिथं त्यांच्या टेबलवरती टाकला की तुम्हाला जर पत्ते खेळायचे असतील तर हे पत्ते आम्ही देतो, पण तुम्ही मंत्रिपद सोडा आणि पत्ते खेळा. आता मुद्दा होता की तिथं ते प्रकरण संपलं होतं, पण राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं असं की त्यांनी आमच्या का नेत्यांशी गैरवर्तन केलं, त्यांच्याशी त्यांच्याबद्दल अपशब्द वापरले, आमच्या पक्षाबद्दल अपशब्द वापरले आणि म्हणून आम्ही त्यांच्यावरती हल्ला केला. काल जे Suraj Chavan इतक्या तीव्रतेने हल्ल्याचं समर्थन किंवा हो आम्ही मारलं म्हणत होते, त्यांनी आज सकाळी दिलगिरी व्यक्त केली आणि दिलगिरी व्यक्त करताना त्यांनी हेही सांगितलं की आमची चूक झाली, पण प्रश्न असा आहे की अजित पवारांनी ज्या भाषेमध्ये खरं तर ही खंत व्यक्त केली आणि सूरज चव्हाणांना बाजूला केलं, ती भाषा बघितली तर अजित पवारांचा त्यामध्ये नेमका हेतू काय आहे किंवा त्यांच्या मनामध्ये काय आहे या सगळ्या गोष्टी स्पष्ट होतात. मी तेच फक्त एक्सप्लेन करणार आहे. काय होतं तर काल लातूरमध्ये घडलेल्या अत्यंत गंभीर आणि निषेधार्ह घटनेच्या पार्श्वभूमीवर मी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Suraj Chavan आणि यांना त्यांच्या पदाचा त्वरित राजीनामा द्यायच्या स्पष्ट सूचना दिल्या आहेत. पक्षांच्या मूल्यांच्या विरोधात जाऊन केले जाणारे वर्तन कोणत्याही स्थितीत स्वीकारले जाणार नाही, यासाठी हा कठोर निर्णय घेतला आहे. त्यापुढे अजित पवार काय म्हणतायत की काल लातूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि Chhava संघटनेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये घडलेली घटना अत्यंत गंभीर, दुर्दैवी आणि निषेधार्ह आहे. कोणत्याही प्रकारच्या हिंसेला, असभ्य वर्तनाला किंवा असंसदीय भाषेला मी ठामपणे विरोध करतो. समाजातील प्रत्येक घटकाच्या न्याय्य मागण्यांच्या आणि भावनांचा आम्ही मनापासून सन्मान करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ओळख ही छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, महात्मा फुले आणि डॉक्टर आंबेडकर यांच्या लोकशाही, समता व बंधुत्वाच्या विचारांवर उभी आहे. अजित पवारांना हे आत्ता का आठवलं? त्याचं कारण आहे अजित पवारांना याची पूर्ण जाणीव आहे. अजित पवार हे गेली चाळीस वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आहेत. त्यांना याची पूर्ण जाणीव आहे की मराठा संघटना आणि त्यातल्या त्यात छावासारखी आक्रमक संघटना जर दुखावली गेली तर ती संघटना काय कमाल करू शकते किंवा राष्ट्रवादी काँग्रेसला त्याच्या राजकीय परिणाम किती भोगावे लागू शकतात. दुसरा मुद्दा असा आहे की छावासारख्या संघटनेच्या प्रयत्नांमुळे अनेकदा राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल किंवा शिवसेना असेल या पक्षातल्या नेत्यांना त्याचा फायदा झालेला आहे. त्यांचा पाठिंबा घेण्यासाठी या सगळ्या नेत्यांनी कधी ना कधीतरी त्यांच्याशी सलगी केलेली आहे. तिसरा मुद्दा असा की शेतकरी असेल, कष्टकरी असेल तर हा जो वर्ग आहे तो हा ग्रामीण भागातला मूळतः वर्ग हा मराठा समाजातून येतो. त्या समाजाचे प्रश्न आम्ही ऐकून घेतले नाहीत, उलट त्यांना मारहाण केली. हा जर संदेश Chhava राज्यभर घेऊन गेली तर अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला जिल्हा परिषदेच्या तोंडावरती मोठा बॅकलॅश सहन करावा लागू शकतो. आणि चौथा महत्त्वाचा मुद्दा, जेव्हा मराठवाड्यामध्ये पोलरायझेशन खूप तीव्र पद्धतीनं होतं आहे त्यावेळेला मनोज जरांगे पाटील असतील, त्यांनी केलेलं निवेदन असेल, त्यानंतर राजेंद्र पाटील यांच्यावर, राजेंद्र घाडगे यांच्यावर झालेला हल्ला असेल, त्याआधी नितीन देशमुख या तरुणावरती पडळकर यांच्या कार्यकर्त्यांनी केलेला हल्ला असेल आणि त्याआधी संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेली शाईफेक असेल. जर या घटना जर बघितल्या तर मराठा समाजाला एका प्रकारे त्यांची कोंडी करण्याचा, त्यांची मुस्कटदाबी करण्याचा किंवा त्यांना कॉर्नर करण्याचा प्रयत्न राज्याच्या राजकारणामध्ये जेव्हा राष्ट्रवादी खूप सत्तेच्या केंद्रस्थानी आहे अशा वेळेला होत असेल तर त्याचाही बॅकलॅश अजित पवारांना मराठा नेता म्हणून सहन करावा लागला असता. याची पूर्ण जाणीव झाल्यानंतर खरं तर अजित पवारांनी Suraj Chavan यांची हकालपट्टी केली. पण मुद्दा असा आहे की ज्या संसदीय भाषेचा, संसदीय वर्तनाचा उल्लेख अजित पवारांनी केला आहे तो केवळ Suraj Chavan यांना लागू होतो का? तर नाही, तो तिथं manikrao kokate यांना सुद्धा लागू होतो. manikrao kokate यांनी जी वक्तव्य केलेली आहेत ती संसदीय आहेत का?
कृषी खातं ही ओसाडगावची पाटीलकी आहे हे संसदीय वक्तव्य आहे का? ते जरी वक्तव्य साधं वाटत असलं तरी ते राज्यातल्या राज्याच्या कृषी खात्याचा अवमान करणारं किंबहुना शेतकऱ्यांचा अवमान करणार आहे. दुसरा मुद्दा, शेतकरी कर्जमाफीची वाट यासाठी बघतो कारण त्याला त्या पैशांचा वापर मुलांच्या लग्नासाठी करायचा असतो. हे वक्तव्य संसदीय आहे का? तर शेतकऱ्याच्या घामाचे पैसे तुम्ही त्याला देऊ शकत नाहीत, अशा वेळेला तुम्ही जे त्याला तोड तोकडी कर्जमाफी देता आहात त्या कर्जमाफीसाठी आणि त्या कर्जमाफीचा वापर शेतकरी वेगळ्या ठिकाणी करतोय हे सांगणं मला असं वाटतंय की ही बाब कुठेतरी असंसदीय आहे. पण त्याचा विचार अजित पवारांनी केलाय का? तर अद्याप तरी केलेला दिसत नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की अजित पवारांनी मूळ रोग जो आहे त्याचं निदान करण्याऐवजी तात्पुरती जी काय औषध फवारणी ती केलेली आहे, सूरज चव्हाणांना दूर केलेलं आहे. आणि त्याचं कारण आहे ते म्हणजे छावाची आक्रमकता आणि मराठा समाजावरती वारंवार होत असलेले हल्ले. आता मुद्दा असा आहे की अण्णासाहेब जावळे पाटील आणि Chhava संघटनेबद्दल एवढं कळवळून का बोलताय असं विचारलं जातं, तर त्याचं कारण असं आहे की अण्णासाहेब जावळे पाटील आता हयात आहेत का? तर ते हयात नाही. दोन हजार बारा तेरामध्ये त्यांचा मृत्यू झाला. ते दोन महिने काविळीने ग्रस्त होते. आधी सोलापूरमध्ये उपचार झाले आणि नंतर पुण्याच्या रुबी हॉलमध्ये त्यांनी अंतिम श्वास घेतला. वयाच्या चौतीसाव्या वर्षी अण्णासाहेब जावळे पाटील हे अनंतात विलीन झाले. अण्णासाहेब जावळे पाटील ज्यावेळेला त्यां म्हणजे ते मरण पावले त्यावेळेला त्यांच्या कुटुंबाची अवस्था दयनीय होती. त्यांच्या मुलांच्या शिक्षणाची सुद्धा व्यवस्था समाजाला पुढे येऊन करावी लागली. म्हणजे ज्या माणसानं खरं तर महाराष्ट्राचा राजकीय परीघ व्यापलेला होता, ज्या माणसाच्या एका इशाऱ्यावरती सरकार खरं तर आपल्या एका पायावर उभं राहत होतं, ज्या माणसाच्या एका इशाऱ्यावरती लाखो मराठा तरुण रस्त्यावरती उतरत होते, ज्या माणसाला खरं तर अनेकदा विधान परिषदा किंवा विधानसभेच्या सदस्यत्वाची ऑफर राजकीय पक्षांनी दिलेली होती, त्या माणसानं कधीही लाल दिव्याच्या गाडीत बसणार नाही अशी शपथ घेतलेली होती आणि समाजासाठी झुंजणार असं स्पष्ट केलेलं होतं. आणि म्हणून अण्णासाहेब जावळे पाटील यांनी समाजासाठी केलेला त्याग, त्यांनी समाजासाठी उभारलेली ही संघटनात्मक ताकद आणि त्या ताकदीवरती झालेला हल्ला हा खऱ्या अर्थानं मराठा समाजावरती झालेला हल्ला मानला जाईल याची जाणीव अजित पवारांना आहे. आता मुद्दा असा आहे की ही सगळी जाणीव झाल्यानंतर अजित पवारांनी त्यांना दूर तर केलेलं आहे, पण अजित पवार याचं समर्थन कसं करणार की manikrao kokate यांना हटवण्याची छावाची मागणी तुम्ही का मान्य करत नाही? दुसरा मुद्दा, संभाजी ब्रिगेडच्या प्रदेशाध्यक्षांवरती हल्ला झाल्यानंतर तुम्ही पंधरा दिवसानंतर सुद्धा का बोलत नाही? तिसरा मुद्दा की ज्या मराठा तरुणाला खरं तर दोन आमदारांच्या समर्थकांमध्ये झालेल्या मारामारीमध्ये तिथे बळी पडावं लागलं, तर त्या सगळ्या प्रकरणामध्ये तुम्ही तुमची भूमिका चोखपणे का मांडत नाही? अशा अनेक प्रश्न आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की या सगळ्या मुद्द्यांवरती आता अजित पवारांना बोलावं लागेल. अण्णासाहेब जावळे पाटील यांनी दोन हजार नऊच्या इलेक्शनच्या आधी रयत क्रांती सेना स्थापन केली होती शालिनी ताईंशी हातमिळवणी करून, आणि त्यांनी निवडणुका लढवण्याचाही प्रयत्न केला होता. अर्थात त्याला फार मोठं यश मिळालं नाही, पण ज्या वेळेला सरकारला खूप मोठं यश दोन हजार चोवीसमध्ये मिळालेलं आहे त्यावेळेला लोकांना प्रश्न विचारताना का थांबवलं जातं आहे हा प्रश्न मला असं वाटतं अजित पवारांना येत्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रभर विचारला जाईल यात शंका नाही. निश्चितपणे तुमचे काही प्रश्न असतील, काही समस्या असतील तर तुम्ही, काही मतं असतील तुमची या विषयावरची तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. बेल आयकॉनवरती जर क्लिक केलं तर सगळे अपडेट्स मिळत जातील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुंबई तकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Mumbai Tak.